जगताप की विखे, कोण भरणार भारी? लोकसभा निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात लढलेले आणि त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत गळ्यात गळे घालणारे जगताप विखे यांची सहमती एक्सप्रेस अहिल्यानगर शहराच्या राजकारणात सुसाट धावतीये आणि त्यामुळेच अहिल्यानगर जिल्ह्यात राजकारण असो किंवा समाजकारण, आमदार संग्राम जगताप आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील हे बहुतांश ठिकाणी एकत्रच दिसतात. तसंच जगताप विखे यांच्या सहमती एक्सप्रेसमुळे शहरातील बहुतांश प्रश्न हे मार्गही लागलेत. उदाहरणच द्यायचं झालं तर शहरातील उड्डाण पुलाचं देता येईल, परंतु होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षानं अहिल्यानगर दक्षिण जिल्ह्याची जबाबदारी माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या खांद्यावर सोपवली आहे. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं अहिल्यानगर दक्षिणेची जबाबदारी आमदार संग्राम जगताप यांच्यावर सोपवली आहे. त्यामुळे नगर परिषदा, नगरपंचायती, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि त्यानंतर होणाऱ्या महापालिका निवडणुकांमध्ये जगताप की विखे कोण भरणार भारी याबाबतच्या चर्चांना आता जोर आलाय. भाजप पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेसनं मास्टर गेम तर खेळला नाही ना? आमदार संग्राम जगताप यांच्यावर का दिली आहे दक्षिणेची जबाबदारी? अजितदादांच्या डोक्यात काय आहे भविष्यातील प्लॅन? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जगताप की विखे यांच्यातील कोण ठरणार सरस, याबाबतचा पाहूयात सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Nagar News 24. राज्यात नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचा बिगुल वाजलाय. सर्वच पक्षांनी आता निवडणुकीसाठी आपले रंग दाखवण्यास सुरुवात केली आहे. त्यात कोणताही पक्ष मागे नाही. सध्या केंद्रात आणि राज्यात भाजपाची सर्वाधिक ताकद आहे, परंतु राज्यात भाजप, अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या टेकूवर सत्तेत आहे. होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना महायुती एकत्रितपणे सामोरं जाण्याच्या हालचाली असल्या तरी नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्वतंत्र सुरू असलेल्या हालचाली या बरंच काही सांगून जातात. तसंच त्यात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनीही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी महायुतीतील पक्षांनी स्वतंत्र लढल्या तरी निवडणुका झाल्यानंतर पुन्हा एकत्र येऊ असं स्पष्ट सांगून टाकलंय. याचाच अर्थ होत असलेल्या निवडणुकांमध्ये महायुतीची जागा वाटपानं गणित जुळलं जाणार नाही, पक्षाचे कार्यकर्ते नाराज होतील, याचा मोठा फटका पक्षाला बसेल आणि त्यामुळेच स्वबळावर निवडणुका लढल्यानंतर किमान पक्षाची बांधणी मजबूत राहील आणि बहुतांश कार्यकर्त्यांना निवडणुकीची संधी देता येईल.
आणि निवडणुकानंतर पुन्हा महायुती म्हणून एकत्र येता येईल असं धोरण सध्या तरी दिसून येत आहे. नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात 12 ठिकाणी निवडणुका होत आहेत, परंतु या निवडणुकीसाठी महायुतीच्या एकत्रितपणे हालचाली सुरू झाल्या नाहीयेत. 17 नोव्हेंबर पर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत असून 21 नोव्हेंबर पर्यंत उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची मुदत आहे. असं असलं तरी उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली तरी महायुतीचं अजून देखील काही ठरलेलं नाही. सर्वच ठिकाणी भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं स्वबळावर लढण्याची तयारी चालवली आहे. तशा वल्गनाही स्थानिक नेते करताना दिसतायत. शेवटच्या टप्प्यातच महायुतीचा घोळ संपुष्टात येईल असं राजकीय जाणकारांकडून सांगितलं जात आहे. राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी अशी असली तरी सर्वच पक्षांनी या निवडणुका चांगल्याच मनावर घेतल्या आहेत. आपल्याच पक्षाचा झेंडा कसा स्थानिक स्वराज्य संस्थेवर फडकवता येईल यासाठी सूक्ष्म नियोजन स्थानिक पातळीवरील नेत्यांकडून सुरू झालंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपानं महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील निवडणूक प्रमुख निवडलेत. अहिल्यानगर जिल्ह्याच्या निवडणूक प्रभारी पदाची जबाबदारी जलसंपदा मंत्री पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे दिली आहे. अहिल्यानगर शहर निवडणूक प्रमुख विक्रम पाचपुते, अहिल्यानगर उत्तर जिल्हा स्नेहलता कोल्हे, अहिल्यानगर दक्षिण जिल्हा निवडणूक प्रमुख म्हणून डॉक्टर सुजय विखे यांच्या खांद्यावर जबाबदारी सोपवली आहे. भाजप पाठोपाठ अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनंही निवडणूक प्रभारींची नियुक्तीही नुकतीच केली आहे. त्यात अहिल्यानगर दक्षिणची जबाबदारी आमदार संग्राम जगताप यांच्यावर सोपवली आहे. याबाबतचं अधिकृत पत्र राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी काढलंय. आमदार संग्राम जगताप यांच्या नियुक्तीने अहिल्यानगर दक्षिण जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नवं चैतन्य लाभेल असा विश्वास स्थानिक कार्यकर्त्यांमधूनच व्यक्त केला जातोय. आगामी निवडणुकांमध्ये पक्षाच्या विजयासाठी आमदार जगताप हे निर्णायक भूमिका निभावतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. त्यात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं अहिल्यानगर शहरासह दक्षिणेतील इच्छुकांचे अर्ज भरून घेत एक पाऊल पुढे टाकलंय. अहिल्यानगरच्या राजकारणात विखे पाटील यांची सर्वाधिक ताकद असली तरी त्या खालोखाल अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची ताकद आहे. भाजपचे 4 आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 4 आमदार आहेत. आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं भाजपानं डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यावर अहिल्यानगर दक्षिणेची जबाबदारी सोपवून पुढील सर्वच निवडणुकांची पक्ष संघटनेची एक प्रकारे जबाबदारीच दिली आहे. यापूर्वी 2019 मध्ये झालेली लोकसभा निवडणूक सुजय विखे यांनी अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातूनच निवडणूक लढवली होती. विजयानंतर मतदारसंघ पिंजून काढत कार्यकर्त्यांचं जाळं तयार केलंय आणि ते आजही कायम आहे. परंतु डॉक्टर सुजय विखे यांच्या विरोधात आमदार संग्राम जगताप यांनी उमेदवारी केली होती. ऐनवेळी पक्षानं उमेदवारी दिल्यानं जगताप विखे यांच्यातील लढत ही राज्यात लक्षवेधी ठरली होती. त्यात जगताप यांना अपयश आलं होतं. 2024 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत Sujay विखे यांच्या विरोधात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडूनच निलेश लंके यांच्या काटेकी टक्कर पाहायला मिळाली. या निवडणुकीत बलाढ्य असलेल्या Sujay विखे यांना पराभवाला सामोरं जावं लागलं आणि त्यामुळेच राज्यातील विखे पाटलांच्या वर्चस्वाला धक्का बसला. आता भाजप पाठोपाठ अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं अहिल्यानगर दक्षिणेची जबाबदारी आमदार संग्राम जगताप यांच्यावर टाकली आहे. त्यात जगताप यांची अहिल्यानगर दक्षिणेमध्ये संघटनात्मक बांधणी मजबूत आहे. त्यामुळे होऊ घातलेल्या नगर परिषदा, नगरपंचायती, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं आणि भविष्यातील लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं आमदार संग्राम जगताप यांच्यावर अहिल्यानगर दक्षिणेची जबाबदारी सोपवली तर नाही ना, असा प्रश्न राजकीय वर्तुळात उपस्थित केला जातोय. अहिल्यानगर शहराच्या राजकारणात जगताप विखे एक्सप्रेस सुसाट असली तरी पक्षानं जबाबदारी सोपवल्यानं जगताप विखे एक्सप्रेसला ब्रेक तर लागणार नाही ना? महायुतीत मिठाचा खडा पडल्यास भाजप राष्ट्रवादीत संघर्ष होईल का? दक्षिणेत विखे पॅटर्न की अजित पवार यांनी खेळलेली चाल भारी पडणार, हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. त्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निकालाची वाट आता आपल्याला पाहायला लागणार आहे. इतकंच.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.